दुसरी यादी जाहीर झालेली आहे.
निवडक महिलांना आणि तरुणींना 2500 रुपयांची अतिरिक्त रक्कमही मिळणार आहे.
महिलेचे नाव लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत असायला हवं. बरोबरच महिलांचे आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असले पाहिजे.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारचे 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. आज देखील या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात 6,000 रुपये जमा होणार. जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासा. दुसरा टप्पा 335 कोटी रुपये अनुदान होत आहेत जमा. 877 कोटी रुपये अनुदान राज्य शासनाने मंजूर केले आहे. बीड जिल्ह्यातील अपडेट. राज्यातील कृषी सेवा केंद्र आज बंद. पावसामुळे भंगले शेतकऱ्यांचे स्वप्न. कापूस सोयाबीन भिजले. अकोला जिल्ह्यातील चित्र. हातातोंडाशी आलेला घास हिरावला. सोयाबीनला 4200 रुपये भाव आहे. ऊसाची पहिली उचल 3200 रुपये द्या. सारंगपूर येथील ऊस परिषदेत ठराव पारित. कापसाला 7200 रुपये प्रति क्विंटल भाव. महावीर जिनिंगमध्ये कापूस खरेदीचा शुभारंभ. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. चौथीसाठी 5000 तर सातवीच्या मुलांना 7500 रुपयांची शिष्यवृत्ती मिळणार. शासनाचा GR निर्णय. पूर्व उच्च प्राथमिक आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा. राज्यात वाळू घाटांचा लवकरच होणार लिलाव. 500 रुपयांहून अधिक वाळूसाठे उपलब्ध. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. भरिताची वांगी 100 रुपये किलो. सोयाबीन हमीभाव खरेदीसाठी 30 ऑक्टोबरचा मुहूर्त. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. मेहकर लोणार तालुक्यातील 1 लाख शेतकऱ्यांना 89 कोटी 46 लाख रुपये नुकसान भरपाईचे वितरण करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. मुंबई प्रादेशिक हवामान विभागाने सिंधुदुर्ग जिल्ह्याला 25 ते 28 ऑक्टोबर या कालावधीत येलो अलर्ट जारी केला आहे. 4 नोव्हेंबरला नव्हे तर आजपासूनच वाजणार काही शाळांची घंटा. कर्जमाफी करून pik vima खात्यात जमा करावा. माजी पंचायत समिती सदस्य अशोक चव्हाण यांची जिल्हा अधिकाऱ्याकडे मागणी. सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासन स्तरावरून मदत अनुदान मंजूर झाले आहे. यामध्ये जिल्हा प्रशासनाला 3,25,359 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 299 कोटी 94 लाख रुपये इतका निधी प्राप्त झाला. आतापर्यंत यापैकी 57% अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर DBT द्वारे थेट बँक खात्यात जमा करण्यात आले. जळगाव जिल्ह्यातील अपडेट. नांदेड जिल्ह्यात अवकाळी पावसाने धान पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतकरी हवालदिल, शासनाकडे मदतीची हाक. काळवटलेल्या सोयाबीनला भाव देखील मिळेना, उतारही घटला. सध्या काळवटलेल्या सोयाबीनला 3300 रुपये हमीभाव आहे.
राज्यातील मच्छीमारांसाठी लवकरच सुरू होणार मुख्यमंत्री मत्स्यसंपदा योजना. मच्छीमारांना देखील नुकसान झाल्यावर भरपाई मिळावी म्हणून 100% कृषींचा दर्जा देण्यात येणार. दिवाळीपूर्वी मिळणाऱ्या सानुग्रह अनुदानाची परंपरा खंडित, 30,000 रुपये बोनस मिळतो तांत्रिक कामगारांना. शेतमाल विकल्यानंतर गुलाबी पावती घ्या तरच मिळेल तुम्हाला नुकसान भरपाई किंवा पीक विमा. फसवणुकीपासून सुरक्षित राहण्यासाठी शेतमाल विक्रीनंतर गुलाबी पावती ठरणार कायदेशीर पर्याय. शासनाचे अनुदान आले तर हवी आहे तुम्हाला आता पक्की पावती. टोमॅटो 700 रुपये किलोने विकले जात आहे, पण आपल्या भारतात नाही, पाकिस्तानमध्ये विकला जात आहे. यंदा झेंडूच्या फुलांनी केली शेतकऱ्यांची निराशा. बाजारपेठेमध्ये नाममात्र 5 ते 10 रुपये दराने होत आहे फुलांची घाऊक खरेदी. यंदा देखील सोयाबीन खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्कॅम उघडकीस आले. शेतकऱ्यांचे सातबारे वटण्याच्या मोहिमेला वेग. शासकीय खरेदीपूर्वीच व्यापारी लॉबी सक्रिय. क्विंटल मागे 2 ते 2,500 रुपयांचा हात. मंगळवारपासून म्हणजेच की आजपासून 3 दिवस येलो अलर्ट. 29 व 30 तारखेपर्यंत दमदार पावसाचा इशारा देण्यात आला. यामुळे पिकांचा धोका आता वाढला. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. मराठवाड्यात कापसाच्या उत्पादनामध्ये 50% तूट. तुम्ही देखील कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी ही अपडेट खूप महत्त्वाची आहे, कारण CCIने 1 ते 30 सप्टेंबर दरम्यान नोंदणी निश्चित केली होती, परंतु शेतकऱ्यांकडून नोंदणी न होत असल्याबाबतच्या तांत्रिक तक्रारी होत असल्यामुळे एक महिन्यांची म्हणजेच की ऑक्टोबरपर्यंतची मुदतवाढ देण्यात आली. तुम्ही जर कापूस उत्पादक असाल तर तुम्हाला या ॲपद्वारे तुम्हाला नोंदणी करणे आवश्यक आहे. भत्ता दुप्पट, 50 लाखांचा विमा, पेन्शनही हमखास, मुख्यमंत्री पदांचे उमेदवार तेजस्वी यादव यांचे आश्वासन. बुलढाणा जिल्ह्यात तिसऱ्या दिवशी देखील पाऊस. कपाशी, सोयाबीन, मका व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान. संत्रा, कापूस व सोयाबीनला पावसाचा फटका. सोयाबीनच्या गंज्या व कापूस भिजला. संत्र्यांचे देखील फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. अखेर नंबर लागला. 93,000 शेतकऱ्यांना ट्रॅक्टरसाठी अनुदान मिळणार. प्रस्ताव मंजूर करण्यात आला. 50% अनुदान दिले जाणार. यंत्रसामग्रीसाठी देखील सुविधा उपलब्ध आहे. परभणी जिल्ह्यात पूरग्रस्त शेतकऱ्यांना रब्बीसाठी हरभरा बियाणे केले वाटप. शासकीय मक्का, सोयाबीन, भरडधान्य खरेदी केंद्र सुरू करा, तहसीलदार यांच्याकडे केली मागणी. व्यापाऱ्यांकडून होत आहे शेतकऱ्यांची लूट. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, हे काम कराच अन्यथा तुम्हाला मिळणार नाही PM किसानचा 21वा हप्ता. याबद्दलची सविस्तर अपडेट आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा.
27 ते 29 ऑक्टोबर दरम्यान पुन्हा पावसाची शक्यता. धान कापणी मंदावली, शेतकरी चिंताग्रस्त. चंद्रपूर जिल्ह्यात हलके धान कापणीवर पावसाचे सावट. आधी अतिवृष्टीने तर आता कांद्यांच्या दराने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. अडत बाजारात 600 रुपयांपासून ते 1,500 रुपयांपर्यंत प्रति क्विंटल भाव मिळत आहे. सध्या बाजारात कांदा यंदा 20 रुपये किलो आहे. लाडक्या बहिणीच्या अनुदानाच्या वाटेवर नवे प्रशासकीय काटे. अनुदानाचा आनंद पण eKYCचा अडथळा. लाभार्थ्यांच्या सोबतच पती किंवा वडिलांची eKYC करणे बंधनकारक करण्यात आले. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. आजपासून अतिवृष्टी अनुदान वाटपास होणार सुरुवात. प्रशासकीय बाधित शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरू. मदत थेट खात्यावर जमा होणार. जालना जिल्ह्यातील अपडेट. या वर्षीच्या जून ते सप्टेंबर या कालावधीतील अतिवृष्टी पुरामुळे झालेल्या नुकसानीपोटी परभणी व हिंगोली जिल्ह्यातील 4,03,861 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट लाभ हस्तांतरित प्रणालीद्वारे म्हणजेच की DBTद्वारे अनुदानाची रक्कम म्हणजेच की 287,34,48,617 रुपये एवढी रक्कम जमा करण्यात आली. परभणी जिल्ह्यातील अपडेट. कापूस सोयाबीन पिकावर रोगांची साथ. यवतमाळ जिल्ह्यात दुसऱ्या दिवशी देखील पाऊस. उच्चांकी दरानंतर सोन्यात 8,000 तर चांदीत 15,000 रुपयांची घसरण पाहायला मिळत आहे. विद्यार्थ्यांचा अपघात किंवा मृत्यू झाल्यास शासनाकडून मदत मिळणार आणि चालू वर्षात 10 प्रस्ताव मंजूर देखील करण्यात आले. शासनाकडून निधी जमा करण्यात आला. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टी मदत वाटपांच्या यादीत मयतांची नावे, वारसदारांमध्ये वाद निर्माण झाला. 85% याद्या अपलोड देखील करण्यात आल्या. शेतकरी मदतीपासून वंचित. 183 कोटींच्या नुकसान भरपाईचे वाटप आहे अर्धवटच. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. कारंजा तालुक्याला अवकाळीचा तडाखा. पावसामुळे कापूस सोयाबीन भिजले. रब्बी हंगाम लांबणीवर. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. आता राशन दुकानामधून ज्वारी देखील मिळणार. आनंदाचा शिधा बंद झाल्याने अनेकांच्या आशेवर फेरले गेले पाणी. आणि महत्त्वाचं म्हणजेच की आता ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांना याचा लाभ देखील होणार. 33 वाळू गटासाठी ई लिलाव पर्यावरणकडून हिरवी झेंडी. 24 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबर 2025 दरम्यान राबवली जाणार टेंडर प्रक्रिया. 3,500 उचल द्या मगच उसाला कोयता लावा. कर्नाटकातील रयत आक्रमक. सीमा भागातील कारखान्यांची धुराडी थंडच. येलो अलर्ट. आजपासून देखील पाऊस वर्तवण्यात आला. रविवारी देखील रिपरिप सुरूच होती. अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडणार. कोल्हापूर जिल्ह्यातील अपडेट. दिवाळीनंतर सोयाबीनची बंपर आवक. अमरावती बाजार समितीमध्ये 4,200 रुपयांपर्यंत भाव. 25 ते 30 हजार क्विंटल सोयाबीनची आवक आली.
हवामान बदलांचा फटका बसला, रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ झाली. यामध्ये ताप, सर्दी, खोकला अनेकांना त्रास होत आहे. लहान मुलाचा यामध्ये अधिक प्रमाणामध्ये समावेश. पोर्टलमुळे शेतकऱ्यांना खते बियाणे मिळण्यास होतोय विलंब. साथी पोर्टलला विरोध, शेतकरी सेवा केंद्राचा आज बंदच. प्रणालीतून त्रुटी दुरुस्त करण्याची केली मागणी. बाजार समितीत हमीभावापेक्षा कमी दरात शेतमाल खरेदी, शेतकऱ्यांनी कुणाकडे करायची तक्रार? व्यापाऱ्यांचा होऊ शकतो परवाना रद्द. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अधिनियमांची अंमलबजावणी करण्याची गरज. या ठिकाणी तुम्ही प्रमुख पिकांचा हमीभाव बघा. यामध्ये सोयाबीन, त्यानंतर मूग, या ठिकाणी बघू शकतात उडीद, त्यानंतर मका आणि सर्वात शेवटी या ठिकाणी बघू शकतात तूर. स्लॉट बुकिंग किचकट, शेतकऱ्यांना हमी केंद्रापर्यंत पोहोचविणे अवघड. सीसीआयकडे कापूस विक्रीसाठी कपास किसान ॲपवरून स्लॉट बुकिंग बंधनकारक. शेतकऱ्यांचे पुन्हा मोठे नुकसान, घरामध्ये कापूस नव्हे तर पसरली हताशा. परतीच्या पावसाने कापसांची केली वात. परभणी जिल्ह्यातील अपडेट. सीसीआयची कापूस खरेदीच्या नोंदणीसाठी शेतकऱ्यांना विविध अडचणी. केंद्र सुरू होऊन देखील शेतकरी कापूस खरेदीच्या प्रतीक्षेत. काढणीला आलेला कापूस पावसाने भिजल्याने नुकसान. कापसाला 10,000 रुपये भाव द्या अशा प्रकारच्या मागण्या करण्यात आल्या. आज तुमच्या जिल्ह्यात कशा प्रकारे पाऊस असणार याची माहिती पाहणार आहोत. आजचा हवामान अंदाज. कोकण किनारपट्टी, मुंबई वादळी वाऱ्यासह तुरळक ते मध्यम स्वरूपांचा, तर रायगड आणि रत्नागिरीमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, साताऱ्यात तुरळक ठिकाणी विजाच्या कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस असेल, तर कोल्हापूर आणि सांगली भागात देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. तर विदर्भामध्ये गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपुरात ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने पावसाची शक्यता, तर मराठवाड्यामध्ये मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. निराधार भूमिहीन शेतमजुरांच्या अनुदानाचा मार्ग आता मोकळा झाला. 96 कोटींचा निधी वाटपाचा शासन निर्णय जाहीर झाला. राज्यातील संजय गांधी निराधार योजना आणि वृद्ध भूमिहीन शेतमजुरांच्या अनुदानाचा मार्ग आता मोकळा झाला. सप्टेंबर ते ऑक्टोबर 2025 या कालावधीसाठी सुमारे 96 कोटींचा निधी वितरित करण्यात आला. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला 1,500 रुपये दिले जातात, परंतु ऑक्टोबर महिन्याचे म्हणजेच की या महिन्याचे पैसे अजून महिलांना मिळालेले नाहीत. अशामध्येच आता याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात 1,500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. विभागाकडून अद्याप याबाबत अधिकृत माहिती मिळालेली नाही, परंतु लवकरच संबंधित विभागाकडून अधिकृत सूचना जाहीर करण्यात येणार अशी माहिती आता समोर आली.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, तुम्ही हे काम करा अन्यथा तुम्हाला PM किसानचा 21वा हप्ता मिळणार नाही. याबद्दलची अपडेट पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. PM किसान योजनेच्या लाभार्थींसाठी महत्त्वाची बातमी आहे. PM किसान योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांना दिला जाणार. यावेळी PM किसान योजनेचा हप्ता लांबणीवर गेला आहे. शेतकरी आतुरतेने PM किसान योजनेच्या हप्त्यांची वाट पाहत आहेत. ऑक्टोबर महिन्यात हा हप्ता येण्याची शक्यता होती, मात्र आता ऑक्टोबर महिना देखील संपत आला. याच दरम्यान PM किसान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला आता हे काम देखील करावं लागणार. तुम्हाला काय करायचं याची माहिती पाहणार आहोत. PM किसान योजनांसाठी eKYC अनिवार्य. PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी शेतकऱ्यांना eKYC करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही eKYC केले नाही तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने eKYC करू शकतात. ऑनलाईन तुम्हाला eKYC करायची असेल तर आपले सेवा केंद्रावर जाऊन म्हणजेच की CSC सेंटरवर जाऊन तुम्ही eKYC करू शकतात. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजेच की तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल की PM किसान योजनेचा 21वा हप्ता ₹2000 कधी येणार? तर PM किसान योजनेचा हप्ता हा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात येऊ शकतो. नोव्हेंबर महिन्यात बिहारच्या निवडणुका आहेत. 9 ते 11 नोव्हेंबर या कालावधीत निवडणुका होणार आहेत. त्यामुळे या आधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा होण्याची शक्यता आहे. अद्याप याबाबत अधिकृत कोणतीही घोषणा करण्यात आली नाही, परंतु याबाबत लवकरच घोषणा होईल आणि सर्वात पहिले अपडेट आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत.